सिन्नर विधानसभा निवडणुकीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात चुरस वाढली असून अंतिम टप्प्यामध्ये आज प्रचार समाप्त होत आहे. दरम्यान उदयभाऊ सांगळे यांना मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा पाठिंबा मिळत आहे. सिन्नरच्या विकासाला आता नवीन चेहरा व परिवर्तनाची गरज आहे, असं सिन्नरकरांमध्ये बोलल्या जात आहे. कारण की गेल्या 20 वर्षापासून सिन्नरचा विकास थांबलेला आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष आहे.
आज होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा हा आजचा अंतिम दिवस आणि या तालुक्यामध्ये एक परिवर्तनाची नांदी विधानसभेच्या प्रचाराची सुरुवात झाली त्या दिवसापासून सुरू झाली. त्याचा खरं तर आजचा शेवटचा दिवस जरी प्रचाराचा असला तरी आज हिवरगावकरांनी अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी घेतला. राजाभाऊ पोमनर आणि बाळासाहेब पोमनर एकमेकाच्या विरोधात जरी लढलेले असले तरी आज मात्र उदयभाऊंना आमदार करण्याचा एक चांगला निर्णय आज त्या दोघांनी या ठिकाणी घेतला आहे. बाळासाहेबांना देखील मनापासून मी धन्यवाद देतो. ही निवडणूक खरं तर स्वयंस्फूर्तीने त्याने स्वतः हा निर्णय घेतला का उद्याच्या या तालुक्याचा विकासाचं स्वप्न घेऊन निघालेल्या का तरुण उमद्या नेत्याला, तरुण उमद्या कार्यकर्त्याला एक राजकीय संधी दिली पाहिजे अशा प्रकारचा विचार घेऊन ही सगळी तरुण मंडळी आज उदयभाऊचा झेंडा हाती घ्यायला निघाली आणि हे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद आहे. ही कलाटणी निश्चित या तालुक्याच्या राजकारणाला मिळेल याची खात्री आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे. मी या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून सगळ्याचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आजचा दिवस महत्त्वाचा आहे. परवाच्या दिवशी मतदानाला जाताना तुतारीचं बटन दाबायचे आणि तुतारीला प्रचंड मताने विजयी करायचे अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती या निमित्ताने करतो. थांबतो.
नमस्कार, मी बाळासाहेब पोमनर, राहणार हिवरगाव. आज मी येथे आपले गावातले सर्व सहकारी आम्ही सर्व इथं जमलेलो आहे. तर आमच्या सर्वांचं एकमत झालेलं आहे की उदय भाऊला साथ द्यायची आणि उदय भाऊला आमदार करायचे.
फक्त एकच पर्वा, आता फक्त एकच पर्वा, आता फक्त एकच पर्वा, उदय भाऊ, उदय भाऊ, उदय भाऊ.
उदय पर्वा, उदय पर्वा, उदय पर्वा, उदय भाऊ.
सिन्नर तालुक्याला उदय भाऊ शिवाय पर्याय नाही आणि दुसरी कोणाही गडबड करायची नाही. तुम्हाला आम्ही आता इकडे पुढे 20 वर्ष दिले
मुतून बंद नाही भरणाऱ्याला मतदान नाही.
आणि आम्हाला फक्त तुम्ही 5 वर्ष द्या. सिन्नर तालुक्याचा विकास आणि विकास करून दाखवणार प्रत्येक गावामध्ये.
अजित पवारला मतदान नाही.
नाही, कोणालाच मतदान नाही फक्त.
जो मुतून मतदान भरणार त्याला मतदान नाही.
आता फक्त उदय.
नमस्कार मित्रांनो, उद्या 20 तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मी सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या सिन्नर तालुक्याचे उमेदवार श्री उदयभाऊ सांगळे यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे आणि त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. या बटनासमोर बटन दाबून आपण सर्वांनी बहुसंख्येने मोठ्या मताने माननीय उदयभाऊ सांगळे यांना विजय करायचा आहे. आपल्याला सिन्नर तालुक्याचा विकास पाहिजे, सिन्नर नगराचा विकास पाहिजे, सिन्नर गावामधील खेड्यापाड्याचा विकास पाहिजे. यासाठी सर्व खेडेगावातील लोकांना, सिन्नर तालुक्यातील लोकांना आपल्याला रोजगार पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला माननीय उदयभाऊ सांगळे यांना बहुसंख्येने बहुमताने यांचा विजय करायचा आहे. त्यासाठी सगळ्यांनी तुतारी या निशाणीपुढे बटन दाबून त्यांचा विजय करायचा आहे. सर्वांना सांगू शकतो, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.